संदर्भातील जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. दादरमधील कबूतरखान्याचं प्रकरण हे मिटता मिटत नाहीये. उच्च न्यायालयानं स्पष्ट निर्देश देऊनही कबूतरखान्यावर कारवाई होत नाहीये आणि त्याला कारण ठरलंय जैन समाजातील काही लोकांनी घेतलेली भूमिका. कबुतरांना खाणं घालण्याचा आमचा हक्क अबाधित आहे असं जैन समाजानं म्हटलंय. प्रसंगी कायदा हातात घेण्याची तयारी सुद्धा दाखवली आहे. पाहूया नेमकं प्रकरण काय आहे या स्पेशल रिपोर्टमधून.
दादरच्या कबूतरखान्यासमोरची आज सकाळची ही दृश्य. आंदोलन, घोषणा, पोलिसांचा फौजफाटा आणि प्रचंड गोंधळ. या सगळ्यामध्ये दोन्ही बाजूला झालेली वाहतुकीची कोंडी आणि लोकांची गैरसोय. गेल्या 2 आठवड्यांपासून कबूतरखान्यासमोरचा हा गोंधळ असाच सुरू आहे. आज या सगळ्या गोंधळात एका नव्या संघटनेची भर पडली आणि या संघटनेचं नाव आहे महाराष्ट्र एकीकरण समिती.
आम्हाला एक प्रकारची वेगळी वागणूक आणि जैन समाजाला वेगळी वागणूक ही कुठेतरी दुटप्पी भूमिका आहे, याचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि ज्या वेळेस पोलिसावरती धक्काबुक्की झाली, त्या ठिकाणचं नुकसान झालं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं आणि कोणीतरी शस्त्राची भाषा केली, चाकू सुरे आणून तोडफोड केली, त्यावेळेस ही ताकद का नाही वापरली गेली? म्हणजे इतका दबाव आणि एवढ्या दबावामध्ये पोलीस काम करतात.
दादरसह मुंबईमधील सर्व कबूतरखाने टप्प्याटप्प्यानं बंद करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले. मुंबईतील जैन समाजाचा मात्र हे कबूतरखाने बंद करायला विरोध आहे. गेल्या आठवड्यात महानगरपालिकेनं बंद केलेला दादरचा कबूतरखाना सुरू करण्याचा प्रयत्न जैन समाजातील आंदोलकांनी केला. या आंदोलनादरम्यान न्यायालयाचा आदेश धुडकावण्याचा प्रयत्न झाला. महापालिकेनं ताडपत्रीनं झाकलेला कबूतरखाना खुला करण्यासाठी चाकू सुऱ्यांचाही वापर झाला, पण पोलिसांनी ना या आंदोलकांवर कारवाई केली ना गुन्हे दाखल केले. पण आज मराठा एकीकरण समितीनं आंदोलनाची हाक देताच आंदोलनाआधीच कार्यकर्त्यांची धरपकड सुरू झाली.
आमची गाय सुद्धा पवित्र आहे. आम्ही उद्या गायचा गोठा इथं बांधला तर कसं होईल? म्हणजे आम्ही आमचा सर्व प्रयत्न करतो की युनिटी इन डायव्हर्सिटी, सर्वांनी एकत्र राहावं. आम्ही जर असं केलं तर उद्याच्याला ह्यांचं काय होईल? मराठी माणूस शांत आहे म्हणून मला असं वाटतं संयमाने ही गोष्ट सुटू शकतो, याच्यावरती मार्ग काढू शकतो आपण. पर्यायी मार्ग मुंबईतच का? आज एवढं सगळं असताना तुम्ही सगळीकडे इथं पाहताय की फिरतात आहे, कारण ते लोक टेरेसवरती त्यांना दाणे घालतात आहे.
खरं तर मराठा एकीकरण समितीनं न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी केली होती. कबूतरखान्याच्या बाबतीत पालिकेच्या कारवाईला त्यांचा पाठिंबा आहे, पण तरीही त्यांच्याच कार्यकर्त्यांवर कारवाई झाल्यानं मुंबई पोलिसांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. Bureau report, Jai Maharashtra.